तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एक अशा स्टॉकबद्दल ज्याने बोनस या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे 3:1चा. म्हणजे जर ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल तर आता तुम्हाला 3 स्टॉक बोनसमध्ये मिळतील आणि टोटल जी स्टॉकची संख्या होईल ती ह्या ठिकाणी 4 होईल तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये. सो मित्रांनो, स्टॉकला जर बोनस मिळत आहे ह्यासाठी म्हणून जर आपण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असू तर हा अत्यंत चुकीचा निर्णय असतो. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत की ह्या कंपनीचे फंडामेंटल चांगले आहेत का आणि लॉंग टर्ममध्ये कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकते का. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन त्यांनाही मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्याची संधी त्यांना लाभेल. सो मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सो हृदय मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही पॉवर आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या, कारण तुमच्या एक एक लाईक आणि एक एक सबस्क्रायबरची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि ज्या कंपनीबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय आहे, GRD limited. आता कंपनीचा मित्रांनो प्राईस बघू शकता, शेअरचं 15,200 प्राईस आहे. लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही बघितलं तर मित्रांनो 814%, सॉरी 5 वर्षामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 1592% रिटर्न्स तुम्हाला दिसत असतील. एका वर्षामध्ये 334% रिटर्न, 6 महिन्यामध्ये 200% आणि एका महिन्यामध्ये 48.64% रिटर्न. म्हणजे कंपनी कंटिन्युअसली ह्या ठिकाणी ग्रो करते असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी कंपनीचा बिझनेस काय, जे काही युज्ड टायर्स असतात, वापरलेले टायर्स असतात, त्यांच्यापासून जो रबर निघतो त्याला रिसायकल करून त्याच्यापासून नवीन प्रोडक्ट बनवण्याचं कंपनी काम करते. म्हणजे इन्नर असेल, म्हणजे जी सायकलमधली म्हणा किंवा गाडीमध्ये ज्या इन्नर्स असतात, ओके, त्या बनवण्याचं काम ही कंपनी करते. व्हेकल्समध्ये जे काही रबर कोटेड अप्लायन्सेस असतात, ठीक आहे, म्हणजे ज्या काही रबर कोटेड गोष्टी असतात, गाडीचं हँडल असेल किंवा गिअर बॉक्सपाशी जो काही गिअर स्ट्रोक असतो, ओके, ज्या काही रबर कोटेड गोष्टी आहेत गाडीमधल्या, व्हेकलमधल्या, त्यासुद्धा बनवण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. आता ह्या ठिकाणी मित्रांनो कंपनीचे फंडामेंटल्स आपण थोडेसे नजरेखाली टाकूया, कारण जर फंडामेंटल्स चांगले असतील सो बोनस मिळाल्यानंतर स्टॉकची लिक्विडिटी आणखीन जास्त वाढेल आणि स्टॉकची डिमांड आणखीन जास्त वाढल्याने प्राईस आणखीन जोराने आणि झपाट्याने ह्या ठिकाणी वाढू शकतं. आता मित्रांनो 2027 कोटींचा मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी काय आहे, एक मिड कॅप कंपनी असं तुम्ही म्हणू शकता, लार्ज कॅप कंपनी ही नाही आहे. 15,182 करोड 82 रुपये ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे. बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा विचार केला तर 12 पटीनं बुक व्हॅल्यू ह्या ठिकाणी आणि करंट प्राईसमध्ये ह्या ठिकाणी आपला डिफरन्स दिसतोय, म्हणजे करंट प्राईस 12 पटीने ह्या ठिकाणी काय आहे, महाग आहे बुक व्हॅल्यूपेक्षा. PEचा विचार केला तर 82चा PE आहे. आणि मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे असं मला ह्या ठिकाणी सध्या वाटत आहे. आता return on equity, return on capital employed 15.6 आणि 15.5 अनुक्रमे ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. फेस व्हॅल्यू 10ची आहे, म्हणजे स्टॉक आणखीन काय होऊ शकतो ह्या ठिकाणी स्प्लिट भरपूर वेळाला होऊ शकतो, ह्याची शक्यता ह्या ठिकाणी नाकारता येणार नाही, कारण स्टॉकचं प्राईस ऑलरेडी खूप जास्त आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण पाहूया की कंपनीची सेल्स कशी आहे. कंपनीची सेल्स जर तुम्ही मित्रांनो पाहिली तर फार जास्त सेल्समध्ये ग्रोथ नाही आहे. 274 कोटी सेल्स होती 2013मध्ये आणि आत्ता फक्त 461 कोटींची सेल आहे. सेल्समध्ये काही जास्त ग्रोथ आपल्याला पाहायला मिळत नाही आहे, पण company continuously profit making company आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 23 कोटींचा प्रॉफिट ह्यावर्षी कंपनीने केलेला आहे. डिव्हिडंड यील्ड इतकी काही खास नाही, 0.25% मात्र डिव्हिडंड यील्ड आहे. इक्विटी कॅपिटल 1 कोटींचं आहे, जे की एक चांगली गोष्ट आहे. कंपनीने इक्विटी जास्त ह्या ठिकाणी लूज केलेली नाही आहे, जेणेकरून कंपनीला कंट्रोल करणं इतरांना इतकं जास्त सोपं नाही आहे. आता रिझर्व्स बघितले तर 165 कोटींचे रिझर्व्ससुद्धा मेंटेन केलेले आहेत आणि 113 कोटींची कर्ज कंपनीवर आहेत. सो रिझर्व्सचा जो साठा आहे तो करंट जी काही कर्ज आहे तो भागवण्यासाठी पुरेसा आहे. इन्व्हेस्टमेंट बघितलं तर 2 कोटींची इन्व्हेस्टमेंट आहे. अर्थातच ही इन्व्हेस्टमेंट थोडीशी जास्त असती तर कदाचित माझ्या मते कंपनीचे फंडामेंटल्स आणखीन ह्या ठिकाणी सुधारू शकले असते. आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शेअर होल्डिंग पॅटर्न, प्रमोटरची होल्डिंग 40.30% आहे आणि उरलेली जी काही होल्डिंग आहे मित्रांनो ती फक्त आणि फक्त ह्या ठिकाणी पब्लिककडे आहे. FISची छोटी मोठी होल्डिंग होती, पण FISने ती पण आता काय करून टाकलेली आहे, शून्य ह्या ठिकाणी करून टाकलेली आहे. सो स्टॉकचं प्राईस इतकं का वाढतंय? कारण बघा हा जो स्टॉक आहे मित्रांनो तो ह्या ठिकाणी टायर सेक्टरशी रिलेटेड स्टॉक आहे. सो डेफिनेटली टायर सेक्टरशी रिलेटेड असल्यामुळे ह्या ठिकाणी या स्टॉकची जी काही डिमांड आहे ती ह्या ठिकाणी खूप जास्त आपल्याला वाढताना दिसते. पण कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये ती डिमांड वाढताना दिसत नाही आहे. म्हणजे कंपनीची सेल्स म्हणा किंवा प्रॉफिट्स म्हणा म्हणावे तितके वाढताना दिसत नाहीत. कंपनी उत्तम कंपनी आहे, त्यात काही वाद नाही आहे. पण माझ्या मते कंपनीचं जे काही प्राईस आहे ते खूप जास्त ओव्हर आहे. ठीक आहे, म्हणजे जे काही ह्याचं प्रोडक्शन आहे, जे काही ह्याची सेल्स आहे, ह्याकडे बघता कंपनीचं जे काही करंट प्राईस आहे ते खूपच जास्त हाईप केलं गेलेलं आहे. सो माझ्या मते ह्या कंपनीपासून दूर राहा, कारण हा स्टॉक खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. जर हा स्टॉक मला ह्या ठिकाणी एक साधारणतः 35च्या पीपर्यंत जरी मिळत असता तरी कदाचित मी हा ग्रॅब केला असता, पण 82च्या पीवर एखादा मिडकॅप स्टॉक घेणं मला हे चांगलं व्हॅल्युएशन वाटत नाही आहे. ओके, सो त्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी काय करा, ह्या ठिकाणी ह्या स्टॉकला शक्यतो अवॉइडच केलेलं बरं आहे असं मला तरी सध्या ह्या ठिकाणी वाटतंय. बोनस मिळाल्यानंतर अर्थातच प्राईससुद्धा ह्या ठिकाणी ॲडजस्ट होईल, म्हणजे 15,182 पर स्टॉकचं प्राईस राहणार नाही, ते काय होईल ह्या ठिकाणी 4 पार्टमध्ये डिवाइड होईल. म्हणजे माझ्या मते जर आपण हिशोब काढायचा जर झाला तर आपण कॅल्क्युलेशनच करून बघूया की हा हिशोब किती निघेल. आता बघा करंट प्राईस जे आहे ते आहे किती, 15,000च्या आसपास. मी ह्या ठिकाणी काय करतो, राऊंड फिगर्स ह्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करण्याचा प्रयत्न करतो. आता बघा कॅल्क्युलेटरमध्ये आपण जाऊया आणि ह्या ठिकाणी बघूया की 15,182.